नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार. आज दिनांक 20 व 21/10/17च्या ठळक घडामोडी. सन 1992मध्ये दहावीत असलेले विद्यार्थ्यांच्या स्नेहमिलन सोहळा श्री तुता खलाने महाजन हायस्कूल, देवपूर, धुळे या ठिकाणी दुपारी हा कार्यक्रम आयोजित केला होता. स्वामींनारायन मंदिरात अन्नकूटचा दिवाळीनिमित्त 1000 पदार्थांचा दाखविला नैवेद्य आणि महाप्रसाद वाटप. बातमी नंबर 1. श्री तुता खलाने महाजन हायस्कूल, देवपूर, धुळे येथील 1992मध्ये दहावीत शिकलेले सर्व विद्यार्थी यांनी स्नेहमिलन सोहळा कार्यक्रम दुपारी महाजन शाळेत झाला. या शाळेतील 1992ची बॅच ही यावर्षी रौप्य महोत्सवी वर्षे साजरे करीत आहे. तरी याचे औचित्य साधून माजी विद्यार्थी व शिक्षक वृंद यांचा स्नेहमिलन सोहळा आयोजित केला होता. त्यानिमित्त सर्व माजी शिक्षकांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता. तरी 1992ची सर्व विद्यार्थ्यांची बॅच व सर्व शिक्षक उपस्थित होते. माजी मुख्याध्यापक महाजन हायस्कूलचे बी. बी. महाजन सर अध्यक्ष होते. दीप प्रज्वलन NH Mahajan sir यांच्या हातून झाले. सत्कारपूर्ती सर्व शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग हजर होते. विद्यार्थी मीना भोसले, भूपेंद्र आरंबी, संदीप माळी, अभय लाड, मनीषा पोद्दार व इतर विद्यार्थी शिक्षक सर्व या कार्यक्रमाला.
गरज आहे. एकीकडे भौतिक विकास होत आहे, तर दुसरीकडे नैतिक विकासाची रास होत आहे. सामाजिक प्रदूषणातही फार मोठी वाढ होत आहे. नवीन येणाऱ्या पिढीसाठी हे मोठे आव्हान आहे. या आव्हानाला सर्वांनी सामोरे जावे यासाठी सर्वांनी जबाबदारी पार पाडणे व समाजाचे हित, देशाचे हित यामध्ये सामावलेले आहे. आपण आयोजित केलेल्या या स्नेहमिलन सोहळ्यात उपस्थित राहण्याचा योग मला आला, त्या आपल्या आनंदाबरोबर मलाही फार मोठा आनंद झाला. त्यामुळे आमच्या भावी जीवनाच्या वाटचालीस उरलेल्या आयुष्यात निश्चितच याची प्रेरणा मिळेल याची मला खात्री आहे. दिवाळी निमित्तानं आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमची 1992ची जी बॅच आहे, सांगताना खूप अभिमान वाटतो की आमच्या बरोबरीचे सर्व मुलं कुणी अगदी परदेशात इंजिनियर आहेत, काही मुलं खूप मोठे मोठे डॉक्टर आहेत, स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ, अस्थि रोगतज्ञ अशा पद्धतीने. आणि आमच्यातले जवळजवळ 50 ते 55 मुलं इंजिनियर म्हणून महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर चांगल्या पदावर कार्यरत आहेत. सामाजिक क्षेत्र असो किंवा व्यावसायिक क्षेत्र असो किंवा नोकऱ्यांच्या उच्चस्थ पद असो, तिथपर्यंत आमचे विद्यार्थी पोहोचलेले आहे. गेल्या 25 वर्षापासून आम्हाला भेटायची इच्छा होती, पण सगळेजण व्यस्त होते आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी एक सुरुवातीला सोशल मीडियाचा ग्रुप बनवला आणि तिथून आम्ही सगळे जुळत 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 आम्ही अगदी 250 विद्यार्थी जुळलो. नंतर खूप सारे मीटिंग घेतले आणि आज सांगताना आनंद होतो की जवळजवळ 500 लोकांचं आणि जवळजवळ 150 ते 200 परिवाराचं आम्ही गेट टुगेदर करण्यास यशस्वी झालेलो आहोत.
या गेट टुगेदरसाठी सगळ्यांनी खूप प्रयत्न घेतलेले आहेत.
धन्यवाद.
नितीन परदेशी असेल, अभय लाड असेल, लीलेल बस्ताचे असेल किंवा आमचा अतुल बागुल असेल, सगळ्यांनी, मनीषा पोद्दार, विद्यार्थिनींनी खूप प्रयत्न घेतलेले आहेत आणि आज चांगल्या पद्धतीने आमचं 25 वर्षानंतर शाळा आम्हाला परत भेटलेली आहे.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत राहावे असं आपण म्हणतो. आपण सर्व शिक्षकांना विनंती, कृपया आपण स्टेजवर यायचं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना विनंती, आपण ग्रुप फोटो काढण्यासाठी स्टेजवर या कृपया.
आम्ही शाळेत आलो आणि सगळ्यांना भेटलो. आमचे गुरुजन आम्हाला सगळे उपलब्ध झालेले आहेत आणि अशा पद्धतीने स्नेहमिलनाचा हा सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न झालेला आहे हे सांगताना विशेष आनंद होत आहे.
शेखरजी.
अभय लाड, मनीषा पोद्दार व इतर विद्यार्थी, शिक्षक सर्व या कार्यक्रमाला उपस्थित होते. बातमी नंबर 2. स्वामीनारायण मंदिरात अन्नकूटचा दिवाळीनिमित्त 1000 पदार्थांचा दाखविला नैवेद्य. नैवेद्य दाखवून महाप्रसादाचे वाटप केले. दिवाळीनिमित्त उत्सवानिमित्त येथील स्वामीनारायण मंदिरात दिनांक 20/10/17 रोजी महोत्सव साजरा करून महाप्रसादाचे वाटप केले. या महोत्सवात 1000 अन्नपदार्थांचा नैवेद्य स्वामीनारायण भगवान यांना अर्पण करण्यात आले. स्वामीनारायण मंदिरात हा अन्नकूट दर्शन सकाळी 11 ते 7 वाजेदरम्यान भाविकांसाठी खुला होता. अन्नकूट महोत्सवात नैवेद्य म्हणून ठेवण्यात येणारे सर्व पदार्थ मंदिरातच महिलांनी तयार केलेले आहे. हे पदार्थ केळीच्या खोडातील पाण्यात तयार केले जातात किंवा दुधामध्ये तयार करून त्यांची शुद्धता व पावित्र्य राखण्यात येते. या अन्नकूट महोत्सवात विविध प्रकारचे पदार्थ करण्यात आले. अन्नपदार्थ तयार करण्यासाठी महिला भाविक त्यांची मोठी सेवा देतात.